नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी परफेक्ट अशी रेशनच्या तांदळाची मऊ लुसलुशीत अशी इडली. तर ही इडली अतिशय छान पांढरं शुभ्र होते, अजिबात काळपट होत नाही. रेशनचा तांदूळ वापरूनही अजिबात काळपट होत नाही. तर इथे इडली बनवण्यासाठीचं काय प्रमाण घ्यायचं आहे ना, ते योग्य प्रमाण मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यानंतर ना सोबतच इथे हॉटेलसारखं अगदी मस्त सांबार घरच्या घरी कसं बनवायचं हेही या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी आपण डाळ आणि तांदळाचं प्रमाण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 3 ग्लास तांदूळ घेणार आहे. तर हा रेशनचा तांदूळ आहे, तो व्यवस्थित निवडून घेतलेला आहे. तर 3 ग्लास आपल्याला रेशनचा तांदूळ घ्यायचा किंवा कुठलाही इडलीचा तांदूळ घेऊ शकता. 3 ग्लास तांदळासाठी 1 ग्लास आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. त्याचसोबत त्याच ग्लासने पाव ग्लास आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर साबुदाण्यामुळे इडली छान पांढरी शुभ्र होते आणि अगदी मस्त होते. त्याचसोबत 1 चमचा इथे मी मेथीदाणे टाकलेले आहे. तर साबुदाणा इडली बनवण्यासाठी साबुदाणा जो आहे तो स्किप करू नका, नक्की वापरा, यामुळे खूप छान रिझल्ट्स येतात. आता हे व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 3 ते 4 पाण्याने. त्यानंतर ना इथे 1 वाटी, घरातली नॉर्मल वाटी असते त्या वाटीने 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, जे आपले नेहमीचे कांदे पोहे असतात तेच पोहे घेतलेले आहेत. तेही स्वच्छ धुवून आपल्याला या पाण्यात टाकून द्यायचं आहे, डाळ तांदळाच्या मिश्रण टाकून द्यायचं आहे आणि हे रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर याला मी रात्रभर भिजवून घेतलेलं आहे. अगदी छान डाळ तांदूळ मस्त फुललेले आहेत, छान भिजले गेलेले आहेत. आता हे आपण वाटून घेणार आहोत. तर वाटण्यासाठी यातलंच थोडं थोडंसं पाणी आपल्याला वापरायचं आहे. मिक्सरचं जार घेतलेलं आहे, यामध्ये आता आपण जितकं मावेल ना तितकं आपल्याला यामध्ये डाळ तांदळाचं मिश्रण टाकायचं आहे. तर इथे मी 3 चमचे टाकलेलं आहे आणि सोबतच थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि हे छान असं फिरवून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. तर याला मी छान असं रवाळ वाटून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी फर्मेंट करण्यासाठी पीठ नेहमी असा डबा वापरते, जेणेकरून डबा हा हवाबंद असतो, यामध्ये बाहेरची थंड हवा जात नाही आणि मस्त अगदी घट्ट असतो. त्यामुळे मी नेहमी असा डब्याचा वापर करते. तर पीठ जे आहे ते सगळं मी वाटून घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे. तर त्याआधी चमच्याने मी हे व्यवस्थित एकजीव करून घेते छान असं. आणि एकजीव झाल्यानंतर ना याचं मी तुम्हाला टेक्स्चर पण दाखवते. अगदी छान असं रवाळ पीठ आहे, अजिबात खूप बारीक नाही आहे आणि खूप जाड देखील नाही आहे. थोडंसं बारीक रव्याचं कसं टेक्स्चर असतं ना तसं हे वाटून घेतलेलं आहे. आणि हे हाताने पण तुम्ही मिक्स करू शकता, म्हणजे हाताचं ऊब देखील त्याला लागते, पण इथे मी चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे आणि डबा घट्ट लावून आपल्याला हे उबदार ठिकाणी छान असं फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे एक 10 ते 15 तास तरी.
त्यानंतर ना आता आपण सांबार पाहणार आहोत. तर सांबार बनवण्यासाठी इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. वरची साल आणि बिया काढून मधला अशा छान चौकोनी फोडी करून घेतलेला आहेत. एक टोमॅटो पण मोठा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर दुधी भोपळा वरची साल आणि बिया काढून कट करून घेतलेला आहे मोठ्या आकारावर. शेवगाच्या शेंगा अशा कट करून त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना एक मध्यम आकाराचा कांदा असा मोठा कट करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी सांबार करण्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये आता 2 चमचे तेल आपल्याला छान गरम करत ठेवायचं आहे. आता भाज्यांचं प्रमाण जर तुम्हाला एखादी भाजी मिळाली नाही तर ती तुम्ही स्किप देखील करू शकता किंवा असेल तर तुम्ही ती नक्कीच वापरा. तेल छान गरम झालं की यामध्ये आता मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की यात जिरं टाकायचं आहे. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. लाल सुकी मिरची असेल तर ती पण इथं तुम्ही वापरू शकता. आता या ज्या सगळ्या भाज्या आपण कट करून घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या यामध्ये टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आहे ना तेलामध्ये अगदी अर्ध्या मिनटासाठी छान असं परतवून घ्यायच्या आहेत. म्हणजे भाज्या अशा परतल्या गेल्या ना त्या अगदी लवकर शिजतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तसं मी अर्ध्या मिनटासाठी छान परतून घेतलं होतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं मी सांबारसाठी लागणारं जे सगळं मीठ आहे ते एकदाच टाकलेलं आहे. साधारण 1.5 ते 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ना अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, परतून घेऊयात. त्यानंतर यात आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर 1 मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट इथं टाकलेली आहे. तर ही पेस्ट पण आहे ना आता तेलामध्ये ना मस्त अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो आहे ना तो निघून जातो. तर अगदी अर्धा मिनटं छान परतून घेऊयात. या पद्धतीने छान परतून घेतलेला आहे. यात मसाले टाकूयात आता. इथं 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, जे आपल्या घरातलं नॉर्मल लाल तिखट असतं ते वापरलेलं आहे. त्यानंतर ना 3 मोठे चमचे इथे मी सांबार मसाला वापरलेला आहे. तर कुठल्याही ब्रँडचा सांबार मसाला तुम्ही इथे वापरू शकता. तर 3 मोठे चमचे सांबार मसाला टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी साईडला आहे ना भरपूर असं गरम पाणी आहे ना उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आले की गॅस बंद करायचा आणि हे गरम कडक पाणी आहे ना आपल्याला या सगळ्या मिश्रणात टाकायचं आहे. तर गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी शक्यतो वापरू नका. गरम पाण्यामुळे ना खूप छान सांबार होतं हे तयार. तर इथं मी साधारणपणे एक 5 ते 6 ग्लास आहे ना गरम पाणी यात टाकलेलं आहे आणि हे आता आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. तर भाज्या शिजेपर्यंत आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर याला मी आता झाकण लावते आहे. अर्धं असं झाकण लावून आहे ना याला आता भाज्या यातल्या शिजेपर्यंत शिजवून घेऊयात. तर साधारण एक 5 मिनिटात छान अशा या भाज्या शिजतात, फार वेळ लागत नाही.
यात आता चिंचेचा कोळ टाकते आहे. साधारण अर्धी वाटी मी चिंचेचा कोळ टाकलेला आहे आणि एक 2 ते 3 चमचे गूळ टाकायचा आहे. तर गुळमुळे खूप छान चव येते, त्यामुळे गूळ स्किप करू नका. चिंच आणि गूळ नक्की वापरा सांबारमध्ये, खूप छान टेस्टी असं सांबार तयार होतं. आता हे व्यवस्थित एकजीव करायचं आहे, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पण छान यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. छान आता याला पुन्हा शिजवून घेणार आहोत. झाकण लावलं आहे अर्धं आणि याला शिजवून घेऊयात. तर भाज्या पाहूयात शिजलेल्या आहेत की नाही. असं सुरीने कट करायचं आहे. पटकीने कट झालं म्हणजे भाजी अगदी मस्त परफेक्ट शिजलेला आहे. लाल भोपळा आणि दुधी भोपळा मी इथं चेक केलेला आहे, छान शिजलेला आहे. त्यानंतर ना एक मोठी वाटी मी तुरीची डाळ छान शिजवून आहे ना, हळद घालून शिजवून घेतली होती आणि ती व्यवस्थित आपल्याला घोटून घ्यायची आहे, म्हणजेच हाटून घ्यायची आहे छान अशी. आणि ती डाळ आता या सांबारमध्ये टाकायची आहे. विशेष म्हणजे या सांबारसाठी फार जास्त डाळ लागत नाही. तर मस्त असं इथं आपला सांबार तयार झालेला आहे. त्यानंतर ना मी एक 5 मिनटं डाळ टाकल्यानंतर ना एक 5 मिनटं मी याला मीडियम फ्लेमवर उकळवून घेतलेलं आहे. आणि चव बघून तुम्ही यात मीठ किंवा गुळाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. मस्त टेस्टी असं सांबार आपलं तयार झालेलं आहे. अप्रतिम होतं हे सांबार. अगदी आपण हॉटेलमधनं जसं विकत आणतो ना, अगदी तसंच हे सांबार तयार होतं. एकदा हे सांबार जरूर करून बघा. आता पीठ पाहूयात. पीठ मी छान 10 ते 12 तास आहे ना फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. माझ्या खिडकीमध्ये, घराच्या खिडकीत छान ऊन येतं, तर उन्हामध्ये मी हा डबा ठेवला होता. मस्त पीठ फर्मेंट झालेलं आहे, खूप छान जाळी पडलेली आहे. पीठ मी असं हलकं फिरवून घेतलेलं आहे आणि जितकं मला लागेल तितकं मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकूयात. आता हे इडलीचं पीठ आहे, त्यामुळे यात जास्त पाण्याची गरज नाही. जर तुम्ही डोसा करत असाल तर त्यात थोडंसं पाणी आपण वाढवू शकतो, पण इडलीमध्ये जास्त पाणी टाकायचं नाही आहे. असं सरसरीत पीठ ठेवायचं आहे आपल्याला, खूप पातळ करायचं नाही आहे. इडली करण्यासाठी इडलीची प्लेट घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. छान तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली वाफल्यानंतर ना अगदी छान सहज निघते, अजिबात चिकटत नाही. आता थोडं थोडंसं पीठ यात मी भरून घेतलेलं आहे आणि याचा जो स्टँड आहे माझा, तर तो प्लेटचा स्टँड आहे तो तयार करून घेते. तर इथं संपूर्ण प्लेटचा स्टँड तयार करून घेतलेले आहेत आणि या छिद्राच्या खाली बरोबर इडली आली पाहिजे असं आपल्याला ठेवायचं आहे. तर इथं छिद्राच्या खाली मी बरोबर इडली आलेली आहे, या पद्धतीने हे अरेंज केलेलं आहे आणि हे आता आपण वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी इडलीचा जो कुकर आहे तो मी त्यात पाणी टाकलं होतं खाली, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा स्टँड ठेवायचा आहे आणि याला झाकण लावून 15 मिनटं मीडियम फ्लेमवर हे छान वाफवून घ्यायचं आहे.
15 मिनटं मी छान याला मीडियम फ्लेमवर वाफवून घेतलेलं आहे. त्यानंतर 5 मिनटं त्या कुकरमध्ये झाकून ठेवलं होतं. नंतर ना आता हे काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आहे ना अशा प्लेट्स मोकळ्या करून घ्यायच्यात, म्हणजे लवकर थंड होतं. आता इडली पण संपूर्ण थंड झालेली आहे. संपूर्ण थंड झाल्यावरच इडली बाहेर काढायची आहे. मस्त इडली निघते, अजिबात खाली चिकटत नाही आणि अतिशय मऊ लुसलुशीत इडली तयार होते. तर इथं मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ना ते अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. हे प्रमाण वापरून आहे ना तुम्ही अतिशय मऊ लुसलुशीत अशी इडली घरच्या घरी बनवू शकता. इतकी हलकी होते, इतकी जाळीदार होते की अगदी वृद्ध व्यक्ती देखील न चावता ही इडली खाऊ शकतात, इतकी मी तुम्हाला गॅरंटी देते. पीठ फक्त छान फर्मेंट करायचं आहे आणि जे मी प्रमाण सांगितलेलं आहे ना ते प्रमाण वापरायचं आहे आणि ते प्रमाण वापरून तुम्ही अतिशय मऊ लुसलुशीत इडली छान अशी घरच्या घरी बनवून तयार करू शकता. तर इथं बघितलं किती सोप्या पद्धतीने हॉटेलचं सांबार आणि घरच्या घरी मऊ लुसलुशीत इडली तेही रेशनच्या तांदळापासून कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.